खरं तर राज्याच्या राजकारणात मोठ्या घडामोडी पाहायला मिळत आहेत. खरं तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र येण्याच्या हालचाली सुरू आहेत. दुसरीकडे रोहित पवार म्हणतायत की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसनी एकत्र आलं पाहिजे. कसं पाहताय या सगळ्या घटनांकडे? काय आपली भूमिका आहे?
राज ठाकरे आणि उद्धवजी ठाकरे यांनी एकत्रित यावं आणि महाराष्ट्रामध्ये जी विरोधी पक्षाची जी काही पोकळी आहे आता सध्याची, ती पोकळी भरून काढावी आणि ठाकरे या नावासमोर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं जे कार्यकर्तृत्व इमेज आहे, ती इमेज खरं तर या दोघांनी आत्ता विरोधामध्ये काम करून खरं तर महाराष्ट्रामध्ये ही पोकळी भरून काढली पाहिजे. पण रोहितदादा पवारची म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजितदादांची राष्ट्रवादी ही वेगळी कधी आहे? म्हणजे वेगळी मानतच नाही मी तर, हे असतानाच एक आहे. मग अजितदादा पवार विरोधी पक्षात येऊन काम करणार आहेत का रोहितदादा पवार रिकाम्या असलेल्या मंत्रिपदावर जाऊन काम करणार आहेत, हे महाराष्ट्राला कळलं पाहिजे. आणि मी एक कार्यकर्ता म्हणून रोहितदादांना सांगेन, रोहितदादा कधीतरी विरोधी पक्षामध्ये सुद्धा थोडे दिवस काम केलं पाहिजे ना. लोकनेता व्हायचं असेल तर जनसामान्यांच्या प्रश्नावर लढलं पाहिजे, विरोधी पक्षात काम केलं पाहिजे. नेहमी सत्तेत राहाल तर मग खूप मग गल्लीत गोंधळ आणि दिल्लीत मुजरा. तुम्हाला अमित शहाजींना जाऊन नमस्कार चमत्कार करावे लागतील. एकदा महाराष्ट्रामधल्या वाड्या वस्त्या तांड्यावरती, आज माझ्या सोलापूर जिल्ह्यात पाण्याचा प्रश्न बिकट आहे, त्यावरती रोहित पवार कधीतरी बोलले पाहिजेत ना. नेहमी सत्तेत कशासाठी, सत्तेत का गेलं पाहिजे? मग तुम्ही सत्तेत जाऊन बसणार आहात का अजितदादाला विरोधी पक्षात बोलवणार आहात? आणि अजितदादांना मुख्यमंत्री व्हायचं असेल तर 4-5 वर्ष विरोधी पक्षात काम केलं पाहिजे ना. त्यामुळं राष्ट्रवादी शरद पवारांची असो की अजितदादांची असो, हे खरं तर वेगळे मी मानतच नाही. हे दोघंही सत्तेत आहेत आणि नेहमी दिल्लीश्वरांना मुजरा घालणारा हा पक्ष आहे.
म्हणजे संजय राऊत जे म्हणतात की दोन्ही पवार एकत्रच आहेत, ते वारंवार भेटतात, करतात, ते वेगळेच नाहीत, या भूमिकेशी आपण सहमत आहे का
निश्चित सहमत आहे, कारण संजयजी राऊत हे राजकीय नेत्यांपेक्षा पत्रकार जास्त आणि त्यांना महाराष्ट्रातल्या जनसामान्यांचे प्रश्न मांडण्याची एक त्यांची वेगळी शैली आहे. मी निश्चित म्हणेन की पवार फॅमिली ही कधीच वेगळी नव्हती. मग तो पहाटेचा शपथविधी असो की अलीकडचा अजितदादांचं जाऊन सत्तेत सामील होणं असो, पवार फॅमिली कधीच वेगळी नव्हती. फक्त महाराष्ट्रातल्या जनतेला वेड्यात काढण्याचं काम पवार फॅमिलीने आजपर्यंत केलेलं आहे. मला महाराष्ट्रासमोर एक प्रश्न, एक विषय निदर्शनास आणायचा आहे. पवार फॅमिलीने कुठली चळवळ लढली हो या महाराष्ट्रामधली? पाण्याची चळवळ लढली, कामगारांची चळवळ लढली, कुठली एक विषय मला असा सांगा. नेहमी सत्तेमध्ये राहणारे ही पवार फॅमिली आहे. त्यामुळं मला नाही वाटत की ही पवार फॅमिली जास्त दिवस सत्तेच्या बाहेर राहू शकते.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या ह्या संभाव्य युतीमुळे संजय राऊतांची जी भाषा आहे की जे पवारांनी एक वेगळे नाही आहे, याचा अर्थ असा आहे का की त्या महाविकास आघाडीला कुठेतरी आता खीळ बसणार आहे किंवा महाविकास आघाडी फुटीच्या उंबरठ्यावरती आहे?
नाही नाही, बघा, महाविकास आघाडीमधले पक्ष, मग स्पेशली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार हे सत्तेच्या बाहेर राहू शकत नाहीत. पवार फॅमिली ही सत्तेच्या बाहेर राहूच शकत नाही. त्यामुळं पवार फॅमिलीला सत्तेत ती सामीलच झालेली आहे. ज्यावेळी मंत्रिमंडळाचा विस्तार झाला त्याचवेळी मी महाराष्ट्रामध्ये सांगितलेलं होतं की छगनराव भुजबळांना जे डावललं गेलं आहे ती जागाच मुळात रोहित पवारांसाठी ती ठेवलेली आहे किंवा जयंत पाटलांसाठी ठेवलेली आहे. त्यामुळं राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट हा सत्तेच्या बाहेर नव्हता, नाही आणि भविष्यातही बसणार नाही. तो नेहमी सत्ताधाऱ्यांबरोबरच असेल.
दुसरीकडे एक असं पाहायला मिळते, महादेव जानकर असतील किंवा बच्चू कडू असतील किंवा राजू शेट्टी हे आता खरं तर यांचा वापर सत्ताधाऱ्यांनी वेळोवेळी सर्व राजकीय पक्षांनी करून घेतलेला पाहायला मिळाला, कारण हे चळवळीतून आलेल्या पार्ट्या आहेत, पक्ष आहेत, संघटना आहेत. आता ते तिघंही एकत्र येत आहेत, त्याचा काय परिणाम होऊ शकतो एकंदरीत राजकीय दृष्ट्या, कारण झेडपी आलेले आहेत.
खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तोंडावरती हे तिघंजण एकत्रित येत आहेत. तिघांचा प्रदेश वेगळा आहे, तिघांचे विषय वेगळे आहेत, तिघांची लढण्याची शैली वेगळी आहे.